तुपाचा एक थेंबही न टाकता बिना साखरेच्या, म्हणजे पाकाचं टेन्शनच नाही. ग्लुटेन फ्री वड्या दाणेदार, तोंडात टाकताच विरघळतात. आणि तुम्ही वडी बघा किती सहज हाताने तुटते आणि वडीचा रंग पण इतका सुंदर आलेला आहे आणि वडीची हाईट बघा अगदी परफेक्ट आहे. करायला एकदम सोपी, म्हणजे बाहेर 2 ते 3 दिवस ठेवू शकता, 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये राहतात. वडी खाऊन कोणालाही कळणार नाही की ह्या वड्या कशाच्या आहेत. कमी खर्चामध्ये इतक्या पौष्टिक आणि चवदार वड्या तयार होऊ शकतात, यावर कोणाचा विश्वासच बसणार नाही. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपीला एक लाईक द्यायला विसरू नका. वडीचा रंग फार सुंदर येतोच आणि ज्यांना गोड अतिशय आवडतं त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे. कुठल्याही महागड्या मिठाईला लाजवेल इतकी उत्कृष्ट ही वडी म्हणा, बर्फी किंवा मिठाई तयार होते, तेही कमी मेहनत, कुठलीही पूर्वतयारी नाही आणि पाकाचं तर टेन्शन नाहीच नाही. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण ज्वारीच्या पिठाची बर्फी किंवा वडी बनवतो आहे. ही माझी इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे आणि मला आवडलेली वन ऑफ the best गोडाची recipe आहे. अगदी मी याबद्दल एकच सांगू शकते की एक नंबर तयार होते. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
सर्वात आधी आपण ज्याच्यावरती वडी थापणार आहोत ना, तर त्याला तूप लावून घेते. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये हा मी बेकिंग पेपर टाकून घेते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि हा माझा वापरलेला आहे, मी ऑलरेडी एका वेळेस आत्ता जस्ट वापरला आणि चांगलाच होता, त्याच्यामुळे मी ठेवून दिला. तर याला पण मी तूप लावून घेते आणि याची मी दुसरी बाजू वापरलेली आहे जिथे आता आपण काही बिया भाजून घेऊ. तर ह्या खरबुजाच्या बिया आहे 1 टेबलस्पून घेऊ, 1 टेबलस्पून सूर्यफुलाच्या बिया आहे आणि 1 टेबलस्पून भोपळ्याच्या बिया आहे. बिया आपल्याला तडतडेपर्यंत आपण भाजून घेऊ छान. आणि तुम्ही याच्याऐवजी ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता. थोडेसे छान असे तुकडे करायचे आणि ते घेऊन घ्यायचे. ह्या मंद आचेवरती भाजून घ्यायच्या. ह्या बिया छान मस्त फुललेल्या आहे आणि याच्यातून असं तडतड आवाज येणं सुरू झालेला आहे. तर इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि ह्या बिया एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. ज्वारीच्या पिठाच्या आपण वड्या करतोय, तर त्यासाठी मी मेजरिंग कपाने 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं. आणि हे ज्वारीचं पीठ जे आहे ना, ते असं खूप दाबून वगैरे नाही घेतलं मी. ज्याच्यामध्ये पीठ होतं ना त्याच्यामध्ये ती वाटी घातली आणि वाटी भरून घेऊन घेतलेलं. इथे मोठीच चाळणी वापरलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तो जो आमचा दळण जिथून आणतो ना, तर तो खूप बारीक असं दळून देत नाही, थोडंसं त्याचं दळण जे आहे ना ते जाडसरच असतं थोडं. आणि हा दुसरा कप आहे.
तर एकदम असं फाईन नाही आहे हे, तर त्याच्यामुळे वडी करायला मला खूप चांगलं पीठ आहे आणि एक वेगळं टेक्स्चर येते वडीला. तुमच्याकडे फाईन असेल तर तुम्ही फाईनही घेऊ शकता, असं काही नाही आहे. पण अनायसे त्यांनी तसं दळून दिलं, त्याच्यामुळे तो मला एक ॲडव्हान्टेज मिळाला. आता आपण हे ज्वारीचं पीठ भाजून घेऊया. तर या पिठाला मी कोरडंच भाजून घेते, अजिबात तूप वगैरे काही घालायचं नाही. आणि खमंग असं छान सुगंध येईपर्यंत, हलकासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेऊ. म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे भाजून घ्यायचं, हाय फ्लेमवरती भाजायचं नाही. आणि शक्य असेल तर जाड बुडाची कढई घ्या त्याच्यासाठी, नाहीतर पीठ जळायला नको, आपण कोरडं भाजतो आहे. या पिठाला मी सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती आणि नंतर शेवटी शेवटी अगदी लो फ्लेमवरती 15 मिनिट झाले आहे बरोबर भाजून घेत आहे. आणि छान सुगंध सुटलेला आहे याचा आणि याचा रंग पण चेंज झालेला आहे. आणि इथे आपली भाजणी पूर्ण झाली. पण ह्या पिठाला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, इथे घाई करायची नाही पीठ भाजताना, तरच तुमची जी वडी आहे ती अगदी चवदार बनते. गॅस अगदीच स्लिमवर आहे, आपल्याला याच्यावरतीच राहू द्यायचं आहे. तर आपण ज्या मेजरिंग कपाने पीठ मोजून घेतलं होतं ना, तर त्याच मेजरिंग कपाने 1 कप ही दुधावरची मलाई आहे. म्हणजे अगदी आपण घरी जे दूध आणतो ना त्याच दुधाची मलाई आहे, मी जमा करून ठेवत असते. आणि तुमच्याकडे जर एवढी मलाई निघत नसेल ना, तर मी पण तसंच करते, एका वेळेस एवढी मलाई निघत नाही तर फ्रीझरमध्ये थोडी थोडी जमा करून फ्रीझरमध्ये ठेवायची, नॉर्मल याच्यामध्ये नाही ठेवायची. आणि तुम्हाला जेव्हा असं काही बनवायचं आहे त्याच्यापासून, तर त्यावेळेस काय करायचं ना, ती आपला नॉर्मल फ्रीज असतो ना त्याच्यामध्ये ठेवून द्यायची. म्हणजे ती थोडीशी, नाही तर फ्रीझरमध्ये काय ना एकदम ती कडक होऊन जाते आणि मग नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवलं की ती सॉफ्ट होते. तर या मलईमुळे काय होते ना की एक मस्त टेक्स्चर येतं त्याला, आपल्याला तूप घालायचं अजिबात त्याच्यात गरज नाही आहे आणि इतकी छान लागते ना ती टेस्ट, अगदी मलईदार जी आहे ना तशी आपली ही वडी तयार होते. आणि तुम्ही म्हणाल त्याच्यात तूप मलाई घातली, दुधाचं घातलं, तर वडी आरामात 8 दिवस तुम्ही ठेवू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला ही मलाई जी आहे ते पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या मलईमुळे छान क्रीमी असं टेक्स्चर येतं आपल्या वडीला आणि आपल्याला कळत पण नाही की ही ज्वारीची वडी आहे ते. गॅस आपल्याला स्लिमवरतीच ठेवायचा आहे. छान सगळं पीठ त्या मलाईमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं, म्हणजे छान त्याला एक म्हणजे जो स्वाद आहे ना तो स्वाद छान येतो. आता हे थोडेसे गडे तयार झाले आहे ना, तर थोडे स्मॅशरच्या साहाय्याने मी हे गडे जे आहे ते फोडून घेते, म्हणजे ती वडी आपली एकसारखी व्हायला पाहिजे. थोडं चमच्याने खाली वर करायचं आणि मग ते फोडून घ्यायचं. तुम्ही तुमच्याकडे लोटा वगैरे असतो ना असा चपटा बुडाचा किंवा ग्लास आहे ना, तर ग्लासाने पण हे काम करू शकता.
मलाई घातल्यानंतर याला मी 3-4 मिनिटच परतवून घेतलेलं आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर ज्या मेजरिंग कपाने, याच मेजरिंग कपाने सगळे मेजरमेंट घ्यायचे आहे. तर हा किसून घेतलेला 1 कप गूळ आहे. तर गुळाला जो आहे तो किसून घ्यायचं, खडे घालू नका. घातल्यानंतर तुम्ही जर असे खडे टाकले ना तर त्याला मेल्ट व्हायला वेळ होतो, कारण आपल्याला हे याचं पाक वगैरे होऊ द्यायचा नाही आहे किंवा जास्त वेळ हे याच्यामध्ये राहायला पण नको, नाही तर वडी जी आहे अशी कडक येऊ शकते. आता हा गूळ आपण सगळा याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. थोडासा ओलावा त्याला आहेच, तर गूळ आपला त्याच्यामध्ये मिक्स होतो व्यवस्थित. तुम्हाला जर थोडी गोड पाहिजे असेल ना तर तुम्ही 1.25 कप घालून घ्या, पण 1 कप जे आहे ते अगदी परफेक्ट होतं गोडाचं प्रमाण. तुम्ही बघू शकता गूळ जो आहे तो सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि इथे आपल्याला फक्त गुळाला मेल्ट होऊ द्यायचं आहे. आता इतर साहित्य आपण टाकून घेऊ, पण गॅसची फ्लेम अगदी स्लो. हे वेलची आणि जायफळ याची पूड आहे. तर मी 5 वेलची घेतल्या होत्या फ्रेश आणि त्याला कुटून त्या टाकून घेतलेल्या आणि जायफळाचा छोटा एक तुकडा होता, म्हणजे पाव चमचा वगैरे जायफळ असेल. आणि हा अर्धा चमचा सुंठ पावडर आहे. खूप छान फ्लेवर येतो, तुम्ही अवॉइड करू शकता नको असेल तर. ज्या बिया भाजून घेतल्या होत्या ना तर त्या बिया थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या, फक्त पल्स मोडवर एकदाच फिरवून घेतलेलं, जास्त नाही फिरवायचं. अशाच पद्धतीने त्या फिरवून घ्यायच्या. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. असं बिया जे आहे ना त्या थोड्याशा आपण बारीक केल्यामुळे काय होते, सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतात आणि त्याचा स्वाद येतो छान. कारण अख्ख्या ठेवल्या तर काय होते मग काही ठिकाणी काही वडीला भरपूर लागतात आणि काही वडीला लागतच नाही, त्याच्यामुळे थोडंसं एकदा पल्स मोडवरून फिरवून घ्यायचं किंवा तुम्ही तशाही ठेवू शकता. आणि इथे आपला गूळ पण पूर्णपणे विरघळला याच्यामध्ये आणि बघा आपलं सारण पण असं छान थोडंसं मोकळं झालेलं आहे, पण याचा लाडू बनतोय हे बघा. तुम्ही या सारणाचे लाडू पण बांधू शकता. थोडंसं कोमट झालं की लगेच लाडू बांधून घ्यायचे. गॅस जो आहे तो बंद करून घेते. आणि जी आहे ना आपण मलाई टाकली ना तर मलईमुळे आपली वडी जी आहे ती छान सॉफ्ट पण होते. आणि आता हे मिश्रण आपण जे रेडी करून ठेवलं होतं ना ट्रे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. संपूर्ण मिश्रण मी या ट्रेमध्ये टाकून घेते आणि आता आपण हे पसरवून घेऊ. तर पाहिजे त्या जाडीचं तुम्ही करा. हे आता सेट करून घेऊ बरोबर, पण थोडंसं लवकर करायचं कारण ते ड्राय होऊ शकते. आणि थोडंसं ना दाब देऊन प्रेस करायचं. हे कॉर्नर वगैरे सगळे व्यवस्थित असे सराट्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचे किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने पण करू शकता. थोडं स्मॅशरच्या साहाय्याने मी दाब देऊन देते. हा जो रिकामा पोर्शन आहे ना तो पण थोडासा सेट करून घ्यायचा, म्हणजे हाईट चांगली होते. आणि इथे वडी आपली सेट झालेली आहे छान. गार्निशिंगसाठी थोडे पिस्त्याचे काप टाकून घेते. असे पातळ पातळ छान करायचे. तुम्ही कुठलेही टाकू शकता, काजू टाका, बदाम टाका, तुमच्या आवडीने घाला किंवा त्या ज्या सीड आहे ना त्या सीड पण तुम्ही टाकू शकता. तर हे पण थोडंसं प्रेस करून घ्यायचं, नाही तर काय होते ते निघून पडतं. आणि हे गरम असतानाच आपण याच्या वड्या पाडून घेऊ, कारण खूप थंड झालं ना तर मग ते थोडंसं ठिसूळ होतं आणि मग त्याच्या वड्या व्यवस्थित पडत नाही. म्हणून आपण याला हाईट दिली, त्याच्यामुळे ना अशा चौकोनीच वड्या याच्या चांगल्या दिसतात, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाडू शकता.
आडवे पण काप करून घेऊ आपण. तर याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आणि इथे आपल्या वड्या थंड झालेल्या आहे. पटकन सेट होतं याला, म्हणजे सेट व्हायला आणि थंड व्हायला 10 ते 15 मिनिट जातात. तर आपण बघूया एक वडी काढून, कॉर्नरचीच काढून घ्यायची म्हणजे ते इझी राहतं काढायला. आणि बघा सहज आपली वडी निघालेली आहे. बघा किती मस्त सेट झाली आहे ही वडी. आणि आता वडी तुम्हाला मी तोडून दाखवते आणि अगदी सॉफ्ट वड्या होतात बघा, सहजपणे हाताने तुम्ही तोडू शकता आणि अगदी तोंडामध्ये विरघळतात ह्या वड्या. बघा सुपर आणि डेलिशियस तयार होतात. तुम्ही अगदी 2 वाटी पिठामध्ये ह्या 17 ते 18 वड्या तयार होतात. वड्या खाऊन आणि पाहून कोणीही म्हणणार नाही की ह्या ज्वारीच्या पिठाच्या वड्या आहेत. आणि मला नाही वाटत इतक्या कमी खर्चामध्ये इतकं हेल्दी दुसरं कुठलं स्वीट मिळेल.
ही बर्फी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.